सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. याप्रमाणे आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आणि आजच्या या दिनाचे औचित्य साधून आमच्या शाळेतील इयत्ता सातवीच्या वर्गाने आज या कार्यक्रमाचे शाळेमध्ये आयोजन केले होते. चला तर मग आपण या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे पाहूया आणि आजच्या या आमच्या कार्यक्रमाची सुरुवातच प्रार्थना गायनाने झाली. चला तर मग या कार्यक्रमाला आपण भेट देऊया. आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांनी कुमारी सायली सानप हिने केले.
माननीय मुख्याध्यापक म्हात्रे सर यांचे आमच्या शाळेतर्फे आम्ही स्वागत करतो. संपूर्ण हिला विनंती करते की तिने पाटील मॅडमांचे स्वागत करावे.
अशा प्रकारे शाळेतील सर्व गुरुवर्यांचे आमच्या या मुलांनी स्वागत केले आणि खरं तर आज शिक्षक दिन असल्यामुळे हीच आमच्यासाठी खरी भेट होती.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
माझे सर माझे लाडही करतात. माझे सर शाळेचे मुख्याध्यापक आहेत. माझे सर शिकवतानाही चांगले शिकवतात.
आमचा चांगला अभ्यास घेणाऱ्या, आम्हाला छान छान गोष्टी सांगणाऱ्या इथं उपस्थित सर्व शिक्षकांचे शिक्षक दिन निमित्त हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यानंतर आमच्या शाळेचे आदरणीय शिक्षक श्री पंडित सर यांनी विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक दिनाविषयी माहिती तर सांगितलीच, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांबरोबर चर्चा केली आणि चर्चेद्वारे आजच्या दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले, परंतु त्याचबरोबर विद्यार्थ्यांनीसुद्धा त्यांची मनोगते जी व्यक्त केली त्याबद्दलसुद्धा अगदी छान आणि महत्त्वपूर्ण चर्चा मुलांसोबत घेतली.
आम्ही ते ते काही शिकवतील त्यांच्याकडे लक्ष देऊन व आम्ही त्यांची सांगितलेली गोष्ट ऐकू, शिकवतील तेव्हा समजून घेण्याचा प्रयत्न करू व जे नियम आहेत शाळेचे ते आपण पाळू.
त्यानंतर आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांनीसुद्धा मुलांशी चर्चा केली. मुलांना बहुमूल्य असं मार्गदर्शनसुद्धा त्यांनी यावेळी केलं आणि चर्चेद्वारे हा आमचा कार्यक्रम चालू होता.
सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानते. चा कार्यक्रम मुख्याध्यापकांच्या वतीने संपन्न झाला असे मी जाहीर करते.
अशा प्रकारे आज गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे आमच्या इयत्ता सातवीच्या वर्गाने आयोजन केलेले होते आणि त्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन खूप सुंदररित्या केलेले होते. आणि ह्या आमचा आजचा कार्यक्रम म्हणजे आमच्या सगळ्या गुरुवर्यांसाठी, आमच्या शाळेतील शिक्षकांसाठी एक आनंदाची त्यांच्याकडून मिळालेली भेटच होती. आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम खूप नियोजनबद्ध रीतीने सुंदररित्या पार पडला आणि आम्हालासुद्धा एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळालं. आणि विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर काही अशा भेटवस्तूसुद्धा आणलेल्या होत्या, परंतु खरं तर विद्यार्थी हीच आमची संपत्ती, हीच आमची भेटवस्तू आणि त्यांनी हा जो कार्यक्रम केला त्यासाठी त्यांचे मुलांचेसुद्धा आमच्या शाळेतर्फे खूप खूप धन्यवाद.